नमस्कार मैत्रिणींनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तोरणपट्टी विणायला शिकवणार आहे. ही मी तोरणपट्टी तयार केलेली आहे. अशी ही तोरणपट्टी अगदी सोपी आहे, सहज तयार करता येण्यासारखी आहे. बऱ्याच मैत्रिणींना माझ्या तोरण तयार करता येतं, फुलं तयार करता येतात, डिझाईन तयार करता येते, पण तोरणपट्टी कशी तयार करायची तेच माहीत नाही आहे किंवा माहीत नसतं. तर त्यासाठी मी त्या महिलांसाठी ही तोरणपट्टी विणायला शिकवणार आहे. ही अगदी सोपी आणि सहज विणता येणारी तोरणपट्टी आहे. तर आपण शिकूया ही तोरणपट्टी. त्यासाठी मी अशाच लोकरीची चॉईस केलेली आहे, ते तुम्हाला मी करून दाखवते. मैत्रिणींनो, ही सुई आणि ही लोकर मी बोटाला गुंडाळून घेतलेली आहे. आता आपण विणकामाला सुरुवात करूया. ह्या गाठीमध्ये सुई घालून आपण 14ची चेन करून घेऊया अशी. मैत्रिणींनो, ही 14ची चेन झालेली आहे तयार. आता आपण 3 टाके सोडून 1, 2 आणि 3 चेन सोडून पुढच्यामध्ये सुई घालून डबल क्रोशे करायचे आहेत उरलेल्या सगळ्या टाक्यांमध्ये असे 2 असेच करायचे पूर्ण संपूर्ण टाक्यांमध्ये हे असे डबल. आपण ह्या उरलेल्या सगळ्या टाक्यांमध्ये डबल क्रोशे करून घेतलेले आहेत, ते 12 राहिलेले आहेत. एकूण आपण 14 घेतलेले, आता हे 12 शिल्लक राहिलेले आहेत. आता याच्यावरच आपण तोरणपट्टीला सुरुवात करायची. आता पुढं काय करायचं, 3ची चेन घ्यायची, 1 2 3. सगळी टाक्याची चेन केली ना आपण 14, तेव्हा आपण 3 टाके सोडून नंतर उरलेल्या टाक्यांमध्ये डबल क्रोशे केले. तसं आता प्रथम 3ची चेन करून घ्या आणि नंतर परत उरलेल्या टाक्यांमध्ये असेच डबल क्रोशे करत राहा. 1 2 3 4 असेच पूर्ण लाईन करून घ्या. मैत्रिणी, उरलेल्या टाक्यामधून आपली दुसरी स्टेप आहे, त्याच्यामध्ये असे हे डबल क्रोशे तयार झालेले आहेत. आता परत काय करायचं, सुरुवातीला प्रथम 3ची चेन घ्यायचीच घ्यायची प्रत्येक वेळेला, 1 2 आणि 3, आणि परत अशी सुरुवात करायची इथून. मग अशी केलं तसंच डबल क्रोशे सर्व चेनमध्ये करून घ्यायचे. मग ते काय होतं, तोरणपट्टी अशीच वाढत वाढत जाऊन मोठी तोरणपट्टी आपल्याला हवी तेवढी तयार होत जाते. तुम्हाला सोडून दाखवते परत वाटलंच तर सगळी, असं काही नाही.
आणि दोरा गुंडाळून घेते. ही 14ची चेन झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोरा गुंडाळून घेते. पहिली आपण 14ची चेन केली, तिथपासून आता परत मी तुम्हाला सोडून परत करून दाखवते. आता ही 14ची चेन झालेली आहे. 3 चेन आपण सोडायच्यात, 1 2 आणि 3. चौथ्या चेनमध्ये असं घुसवायचं आणि नंतर डबल क्रोशे आपल्याला करून घ्यायचे प्रत्येक चेनमध्ये. काहीच अवघड नाही. तोरणपट्टी तुम्ही पाहिल्यानंतर तुम्ही आता येणाऱ्या सणाला सुद्धा तोरण तयार करू शकता. हे असं आपल्याला डबल क्रोशे तयार करून घ्यायचेत सगळ्या चेनमध्ये. असे हे पहा, हा शेवटचा टाका राहिला. आता हे शेवटचा पण टाका आपला विणून झाल्यानंतर हे असं दिसतंय. आता परत स्टार्टिंग इकडून करायची, पलटून पुन्हा 3ची चेन घ्यायची आपल्याला, 2 आणि 3, कारण डबल क्रोशाची उंची ही 3 चेन एवढी असते म्हणून 3ची चेन घ्यायची. प्रत्येक वेळेस स्टार्ट करताना बाजू पलटी केल्यानंतर 3ची चेन पहिल्यांदा घ्यायची आणि नंतर आहे तशी सगळी विण विणत जायचे. आपल्या दाराची उंची मोजून घ्यायची, चौकटीची जिथं आपण तोरण लावणार आहोत तिथली उंची लांबी मोजून घ्यायची, किती लांब करायचं ते, आणि तशीच तेवढी आपली तोरणपट्टी तयार करून घ्यायची. म्हणजे आपल्याला तोरण ढिल्लंही होत नाही आणि कमीही पडत नाही. प्रत्येकाच्या दाराच्या चौकटीची लांबी वेगवेगळी असते, त्यामुळं वेगवेगळी लांबी तोरणपट्टीची सुद्धा येते. त्यामुळं आपल्या दाराची, ज्या दाराला आपल्याला तोरण करायचं आहे त्या दाराच्या चौकटीची रोजून तोरणपट्टी जी लावायची ते बाजू मोजून घ्यायची आणि तेवढीच लांबी तोरणपट्टीची तयार करून घ्यायची. झालं का आता? टाका मात्र मध्ये आधी सोडायचं नाही, सगळे सगळे टाके आले पाहिजे. 14 टाक्यानंतर पुन्हा 12 टाके राहतात, ते 12 टाके सलग तोरणपट्टी पूर्ण तयार होईपर्यंत 12 टाके आले पाहिजेत. अशी विणायची. आली ना लक्षात? आता अशीच आपल्याला पाहिजे तेवढी विणायची. मी दाखवते जरा मैत्रिणींनो. 5 राऊंडमध्ये एवढी तोरणपट्टी तयार झाली. 1 2 3 4 आणि 5. 5 राऊंडमध्ये एवढी तयार झालेली आहे तोरणपट्टी. आता माझ्या दाराच्या तोरणपट्टीची लांबी जेवढी आहे तेवढी मी तुम्हाला विणून दाखवते. हे पहा मैत्रिणींनो, माझ्या दाराच्या तोरणपट्टीची लांबी एवढी आहे.
ते मी पहिलीच विणून ठेवलेली आहे तोरणपट्टी, फक्त तुम्हाला मी कसं विणायचं ते शिकवलं. डबल करून दाखवते. एवढी आहे माझ्या दाराच्या तोरणपट्टीची लांबी आणि ती मी तयार केलेली आहे. आणि अशा तऱ्हेने आपली ही तोरणपट्टी विणून झालेली आहे. हे तुम्ही पहा, तयार करा आणि येत्या सणासाठी तोरण तयार करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तोरण कसं तयार करायचं ते शिकवणार आहे. तोपर्यंत ह्या तोरणपट्टीची प्रॅक्टिस करा आणि परफेक्ट बना तोरणपट्टीमध्ये. तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार.